ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंधराशे नको, दार उघड बाय, दार उघड. अरे दार उघड बाय, दार उघड. शिंदे सरकारचं करायचं काय? अरे शिंदे सरकारचं करायचं काय? जय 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 भवानी. अरे जय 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 भवानी. महिलांना न्याय द्या, नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, मुख्यमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. गृहमंत्र्यांचं करायचं काय? अरे टरबूजाचं करायचं काय?
बदलापुरात अल्पवयीन मुलींवर अत्याचाराची घटना समोर आल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. विरोधकांकडून सत्ताधारी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्याकडून सडकून टीका केली जाते. त्यानंतर आता विरोधकांनीही महाराष्ट्र बंद मागे घेतलाय. मात्र महाविकास आघाडीकडून राज्यभरात ठिकठिकाणी निषेध आंदोलनं केली जाणार आहेत. उल्हासनगर शहरातही महाविकास आघाडीकडून श्रीराम चौकात ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षा द्या, आरोपीला फाशी द्या अशा आशयाचे पोस्टर्स या आंदोलनात झळकले.
बदलापूरला झालेली जी घटना आहे नुकतीच, ती अत्यंत निंदनीय आहे. सगळीकडे लाडकी बहीण योजना राबवत आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना नको, सुरक्षित भाची योजना अशी हवी आहे. कारण आज आपण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जे प्रकार घडत आहे, काल अंबरनाथला सुद्धा एक घटना घडली, दहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तर हे सगळीकडे जे भा-, हे चालू आहेत अत्याचार लहान मुलींवर खास करून, तर मुली शाळेत देखील सुरक्षित राहिलेल्या नाही, तर मुलींना पाठवायचं कुठे? आज मी बघितलं की आतापर्यंत मुली एकट्या शाळेत जात होत्या, पण आता प्रत्येक आई मुलीला सोडायला शाळेत जाते. तर आता शाळेत जर मुली सुरक्षित नसतील तर याचं काय करायचं? कधीतरी शाळेबद्दल मुलींना असं काही वाटलं होतं का? पण आता खूपच भयानक प्रकार घडून राहिले आणि सरकार नुसतं बघत आहे. तिची आई, बदलापूरच्या मुलीची आई जी पोलीस पोलिसांमध्ये तक्रार दाखल करायला गेली, ती पण बारा तारखेला घटना झाली, सोळा तारखेला दाखल होते, कारण मुख्यमंत्र्यांचा पंधरा तारखेला दौरा असतो म्हणून. तर तिला अकरा अकरा बारा बारा तास तिथे बसवण्यात आलं. ती बाई प्रेग्नंट आहे. तर हे कुठल्या तऱ्हेला चाललेलं आहे? आंदोलन घेतल्याशिवाय काही ह्या घटना नोंदी होणार नाहीत का? एफ आय आर दाखल होणार नाही आहेत का? या सरकारचा आम्ही सगळेजण निषेध करत आहोत. या सरकारने राजीनामा द्यावा. निषेध, निषेध, निषेध.
असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप दुःखित घटना एक ना एक दिवस आपल्याला ऐकू येत आहे. तर जे मुलींसंग खेळत आहे त्यांचा खेळ आपण केला पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. मुलींना न्याय भेटलाच पाहिजे. न्याय भेटलाच पाहिजे.
बलात्काराच्या आणि लैंगिक अत्याचाराचा आम्ही या या घटनांचा आम्ही महिला काँग्रेस उल्हासनगर शहर जिल्हा हे निषेध करत आहोत. आत्ताच्या महिला, आत्ताच्या मुली म्हणा, अगदी लहान लहान वयाच्या, त्या वयाची वयाची मर्यादाच राहिलेली नाही हल्ली. तीन वर्षाची असू दे, दहा वर्षाची असू दे, वीस वर्षाची असू दे किंवा सत्तर वर्षाची महिला असू दे, ती सुरक्षितच नाही आहे. ती ट्रेनमध्ये सुरक्षित नाही आहे, ती शाळेत सुरक्षित नाही आहे, ती हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाही आहे. मग आम्ही महिलांनी करायचं काय? आम्हाला या सरकारकडून हीच मागणी आहे की त्यांनी एक तर महिला सुरक्षा सुरक्षा द्यावी, नाहीतर मग सरकारला राजीनामा द्यावा. आम्ही मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागतो की त्यांनी राजीनामा द्यावा, कारण ते सक्षमच नाही आहेत महिला सुरक्षामध्ये, ते अगदी अतिशय निष्फळ ठरलेले आहेत. म्हणून आम्हाला असं त्या आम्हाला त्यांचा राजीनामा पाहिजे. आणि महिला काँग्रेस कमिटी, उल्हासनगर महिला काँग्रेस ही कमिटी या सर्व घडलेल्या घटनांचा, महिला अत्याचार विरुद्धचा तीव्र निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
लाडकी बहीण सुरक्षा फक्त बोलणे, बोटची कडकी झाली म्हणून बहीण यांची यांच्यासाठी लाडकी होते. शक्ती कायदा आणला, त्याच्यावर राष्ट्रपतींची सही नाही. हे लोक बोलताय की आम्ही फास्ट ट्रॅकवर केस आणली, नराधमाला शिक्षा दिली. कुठली अशी ठाणे जिल्ह्यात केस जी झाली जिला फास्ट ट्रॅकवर येऊन न्याय मिळालाय? तर आम्हा महिलांचा एकच प्रश्न असणार की सुरक्षा कधी भेटणार आहे आम्हाला? आणि हे पंधराशे रुपयाची भीक आम्हाला कधीच मान्य नाही. आम्हाला फक्त सुरक्षा हवी आहे.
या आंदोलनात धनंजय बोडारे, रोहित साळवे, भगवान भालेराव, दिलीप मिश्रा, जया तेजी, अंजली साळवे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.